मंडळी एक काळ असा होता की मराठी रंगभूमीवर आणि सिनेमामध्ये एकच नाव गाजत होतं भरत जाधव जात्रामधला मोन्या खबरदार मधला पत्रकार पछाडलेला मधला दामू सैरे साईमधला वेडसर कॉमेडियन अगदी घराघरात पोहोचलेलं नाव म्हणजे भरत जाधव पण मग अचानक हा अभिनेता पडद्यावरून गायब का झाला हे जाणून घेण्याआधी वेद डॉट कॉमला फॉलो नक्की करा कारण तुम्ही फॉलोच करत नाही दोन हजार ते दोन हजार दहा हा काळ भरत जाधवांसाठी सोन्याचा होता कारण याच काळात थिएटर मध्ये मराठी सिनेमा पाहायला लोक शक्यतो येतच नव्हते तेव्हा भरत जाधव सारखा अभिनेता मोठ्या पडद्यावर आला आणि लोकांना सिनेमाकडे खेचून आणलं जात्रा मुक्कम पोस्ट लंडन मुख्यमंत्री गणप्या गावडे यासारखे सिनेमे सुपरहिट ठरले तेवढेच सही। नाही तर रंगभूमीवर सैरे सई यासारख्या नाटकांनीही धमाका केला पण यानंतर अचानक भरत जाधव पडद्यावर न गायब झाला कारण एक टाईप कॉस्टिंग कॉमेडी आणि ग्रामीण शैलीतच भरत जाधव अडकला कारण भरतने पहिल्यापासून मराठीला प्राधान्य दिलं होतं तसेच हिंदी वापर असूनही त्याने ते काम नाकारलं त्यानंतर नव्या पिढीचा उदय नवीन चेहरे नवीन शैली आणि नव्या विषयामुळे पारंपरिक शैली थोडी मागे पडली तसेच इंडस्ट्रीत चालणारं राजकारण आणि तसेच सगळे कलाकार वेब सिरीज ओ टी टी या डिजिटल वर जात होते तेव्हा भरत जाधव त्या लाटीत सामील होऊ शकले नाही त्यानंतर भरत जाधव यांनी दोन हजार तेरामध्ये स्वतःचं भरत जाधव एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड या नावानं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं या प्रोडक्शन हाऊसतर्फे ते चित्रपट आणि मालिकांची सध्या निर्मिती करत आहे जर तुम्हाला वाटत असेल की भरत जाधव पुन्हा मोठ्या पडद्यावर यायला हवेत तर या व्हिडिओला फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा कम बॅक भरत जाधव